नमस्कार, Bagalkote's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेसनाचे लाडू. अस्मिता त्यांच्या विनंतीला मान देऊन मी हा व्हिडिओ टाकत आहे. बेसनाच्या लाडूला लागणारं साहित्य, चार वाट्या बेसनाचं पीठ घेतलंय. हे साधारणतः जाडसर घ्यायचं, फार बारीक घ्यायचं नाही. हे चार वाट्या आपण बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पावणे दोन वाट्या, त्याच वाटीनी पावणे दोन वाट्या आपण साजूक तूप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीनी तीन वाट्या आपण पिठी साखर घेतलेली आहे. आपण पूर्ण अगदी भरून घेतलेली नाही आहे, त्याच्यामुळं अशी सपाटच वाटी घेतली आहे, तसंच घ्यायचं ते. त्याच्यानंतर एक पाव वाटी दूध घेतले त्याच वाटीनी. त्याच्यानंतर बेदाणे, काजूचे तुकडे, हे ऐच्छिक आहे. बेसनाच्या लाडूला काजूचेच तुकडे घ्यायचे, बदाम साधारणतः ते ह्याला सूट होत नाहीत. त्याच्यानंतर वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. तर हे झालं आपलं साहित्य. ही अशी सपाट वाटी घेतली आहे, तसेच सपाट वाटी साखर घ्यायची. हे चार वाट्या बेसन आहे, ह्याच्यात आपल्याला पावणे दोन वाट्या तूप घालायचं आहे, लागेल तसं तसं म्हणून हे एक वाटी मी घेतले बघा, हे घालून घेते आणि भाजायला सुरू करते. उरलेलं मग आपण चमच्यानी वाटीमध्ये पाव वाटी काढून ठेवायचं आणि हळूहळू चमच्यानी घालायचं, म्हणजे कळेल की किती आपलं किती तूप आपल्याला लागतंय. हे करून आता भाजायला ब्राऊन अगदी पूर्ण गुलाबी रंग किंवा बदामी रंग असं आपण म्हणतो तसं येस तोपर्यंत हे भाजून घ्यायला सुरू करायचं. लागेल तसं ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं भाजता भाजता हळूहळू जे उरलेलं पाऊण आहे ते. हे बघा, हे मध्यम असं झालेलं आहे. मग अशी थोडंसं घट्ट वाटलं तर मी थोडंसं तूप ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता बघूया पुढं काय काय होते आणि त्याप्रमाणे घालूया. हे बघा, ह्याचा रंग बदलला आहे आणि मस्त सुवास यायला लागला आहे. ही स्टेज आता झालेली आहे. इथे आपण बेसनाचे लाडू भाजायचे थांबायचे. साधारणतः चार ते पाच मिनटं लागतात. आणि जर हे आपल्याला असं छान पोरस फुलून यायला हवं असेल तर आता ह्या स्टेजला ह्याच्यात दोन चमचे दूध घालायचे आपण जे घेतलेलं आहे ते. आणि दुसरी एक टीप म्हणजे आपण पहिल्यांदा जेव्हा भाजत होतो तेव्हा असं जड येत होतं आपल्याला झारा. ही स्टेज आली की नाही की झारा एकदम हलका येतो आणि पीठ एकदम असं फ्लफी किंवा असं एकदम मस्त लुसलुशीत होऊन एकदम स्मूथ यायला लागतं आपल्याला. ही स्टेज आहे की इथं आपण भाजणं थांबवायचं. साधारणतः भाजायला की नाही जड बुडाचीच कढई घ्यायची, हलकी घ्यायची नाही, नाहीतर ते सगळं लागतं आणि करपतं. आता मी ह्या स्टेजला बघा ह्याच्यामध्ये हे दोन चमचे दूध घालतीये, तेव्हा कसा आवाज येऊन ते असं हे व्हायला लागलं. हे आता असं मस्त फुलून येतं.
हे बघा कसं ते बदललंय त्याचं. हे बघा, हे झालेलं आहे. हे आता आपण परातीत काढून घेतलंय. पंधरा ते वीस मिनिटांपासून एक तासापर्यंत ह्याला गार व्हायला वेळ लागतो. जसं क्लायमेट असेल त्यावर ते गार होतं. साधारणतः अगदी कोमट जेव्हा येईल तेव्हा त्याच्यामध्ये आता आपण पिठी घा साखर घालायला सुरू केली आहे. मी काय केलं, पिवळं होतं तेव्हा थोडंसं झालंय पूर्ण दूध घातल्यानंतर तेव्हा गॅस बंद केला आणि गॅस बंद करून हे थोडंसं ह्या रंगावर काढून घेतलंय. बारीक गॅस ठेवायचा कायम, हे लक्षात ठेवायचं. आता ही पिठी साखर आहे ती आपण त्याच्यात बेसनमध्ये घालायची आहे. पण एक टीप लक्षात ठेवा, पिठी साखर अशी पूर्ण मऊ असली पाहिजे, ह्याच्यात गाठी नसल्या पाहिजेत. समजा जुनी ठेवलेली असेल तर काय करायचं, तर मिक्सरमधनं ही पिठी साखर एकदा काढायची, म्हणजे त्याच्यातल्या ज्या गाठी आहेत त्या पटपट पटपट सुटतात, आपल्याला हाताने त्या मऊ करत बसायला लागत नाही. हे एकदा थोडंसं मिक्सरमधनं फिरवायचं आणि मग ही साखर लाडूमध्ये घालायची. ठेवली की कारण त्याच्या गुठळ्या ह्या होतातच साखरेच्या, आणि त्यामध्ये मध्ये तोंडात आले की जरासं आपल्याला नको वाटतं, तर त्याच्यामुळं मिक्सरमधनं आधी साखर काढून घ्यायची आणि मग बेसनमध्ये घालायची. हे गार झाले आता. आता ह्याच्या गाठी अशा फोडून घेऊया, एकसारखं करूया आणि चांगलं मळून घेऊया आता आपण हे. हे बघा, हे मस्त आपलं मळून झालंय. हे फक्त तूप आणि बेसन आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालायला सुरुवात करूया. हे बघा, ही साखर घालायला सुरुवात केली आपण. सगळी घालून घ्यायची आणि पुन्हा असंच मस्त मळून घ्यायचं. आता आपण मळत असतानाच ह्याच्यामध्ये वेलदोड्याची जी पूड आहे ती घालून घ्यायची. खरं बेसनाला स्वतःची अशी एक चव असते, वेलदोड्याची पूड नाही घातली तरी चालते, पण आपण घालून घेऊया आता. हे बघा, हे आता आपलं साखर घालून मस्त मळून झालंय. आता आपण लाडू वळायला सुरू करूया. ज्यांना साखर थोडी कमी लागते त्यांनी दोन वाट्या घातली तरी चालेल आणि ज्यांना जास्त साखर लागते त्यांनी तीन वाट्या साखर घ्यावी. हे बघा, हे आपले लाडू तयार झाले. चार वाट्यामध्ये बरोबर दहा लाडू झालेले आहेत. लाडू आवडले असतील तर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.